लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सात जानेवारीच्या जबरदस्त भागामध्ये आपल्या बोक्याला मनवायला आता मांजरीने काय केलंय आणि एका क्षणात बोका कसा विरघळलाय आणि इतकंच नाही तर त्या रात आता इकडे जीवाला थंडीपासून वाचवण्यासाठी सुद्धा आता नंदिनीने काय केलंय सगळं सगळं पाहू. इकडे पिहू तिचा मोबाईल घेऊन गेलेली आहे आणि मानिनी म्हणते मी कसं बघणार आहे आता, मला बघायचं आहे काय जीवाने केलंय ते. यावरती तिला काव्या सांगायला लागते असू दे अहो काहीच प्रश्न नाहीये, माझ्या मोबाईलवरती तुम्ही बघा असं म्हणत आता इकडे ती जीवाचा व्हिडिओ पाहायला लागते आणि जीवा सांगत आहे की हो मी आजपासून माझ्या आता बायकोसाठी तिच्या घराच्या बाहेर राहणार आहे आणि तिला मनवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा हा पसारेवाला त्याच्या चकाचक बाईला पूर्णपणे मनवणार. आणि माझी आई नेहमी सांगते एकवीस दिवसाचं प्रत्येक गोष्टीची सवय होते. मी एकवीस दिवस इकडे ठामपणे व्लॉग करणार आहे आणि एकवीस दिवसात माझ्या बायकोला मनवणार आहे. म्हणजे कसं आहे, एखाद्याची सवय लागायला किंवा एखाद्याची सवय सुटण्यासाठी एकवीस दिवस सुद्धा आता पुरेसे असतात. इकडे नंदिनी हा व्हिडिओ पाहते आहे आणि ती म्हणते आहे एकवीस दिवसाचं काय सांगतायत हे, पसारे आटपायला ह्यांना एकवीस दिवसापेक्षा जास्त दिवस सांगितले तरी पण पसारे आटपायचं व्रत नाही एकवीस दिवस घेणार, नको ते व्रत घेऊन सोशल मीडियावरती काहीतरी टाकत बसतील असं म्हणत ती थोडीशी चिडलेली आहे. बरं हे सगळं चालू असताना जीवाचं व्लॉगिंग मात्र चालू आहे आणि ह्या दोघी जणी पण व्लॉगिंग बघतायत, रम्या आणि वसू यासुद्धा त्याचं व्लॉगिंग बघतायत आणि आता त्याच्यावरती टिप्पणी करतायत. इकडे तोपर्यंत तो सांगतोय की माझ्या आईने सांगितलेलं आहे घेतला वसा टाकायचा नाही आणि बायकोचा हात कधी सोडायचा नाही. त्यावरती इकडे मानिनी म्हणते याचं काय चाललंय, काहीही आपला बोलतोय हा, म्हणजे आईच्या नावाखाली काहीही खपवतोय काय रे असं म्हणत ती व्हिडिओ बघता बघता त्याला आता ओरडत आहे. इकडे रम्या आणि वसू यांचं चाललंय काही झालं तरी नंदिनी काही ऐकणार नाहीये आणि हा येईल गुपचूप, करू दे ह्याला काय करायचं ते. इकडे तोपर्यंत काव्या आता सांगत आहे वा वा जीवा वा. इकडे तोपर्यंत हे सगळं रेकॉर्डिंग होत आहे आणि त्याच वेळेला आता इकडे गुड्डू सुद्धा हे सगळं पाहतोय आणि त्यानंतर या दोघांचं बोलणं चाललंय आणि त्यावरती गुड्डू म्हणतोय तुमच्या व्हिडिओचं काय चाललंय बघा, तुमचा व्हिडिओ तर आता सोशल मीडियावरती व्हायरलच होतोय. इकडे तोपर्यंत आई आलेली आहे आणि आई नंदिनीला सांगतीये काय चाललंय काय. नंदिनी म्हणते ह्यांचं काय चाललंय, का हे असले व्हिडिओ बनवतायत. यावरती ती सांगायला लागते मग काय करणार आहेत ते, तू त्यांना समजून घेत नाहीयेस किंवा हे करत नाहीयेस तर ते करणार तरी काय आहेत. यावरती आता इकडे ती म्हणते मी बघितला त्यांचा व्लॉग काय चाललंय ते. यावरती नंदिनी सांगायला लागते मी काही त्यांचा व्लॉग वगैरे बघत नाहीये, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. यावरती आता इकडे आई म्हणते अगं देणं घेणं नाही मग त्यांचा मोबाईल हातामध्ये घेऊन त्यांचा व्हिडिओ बघण्याची गरज काय तुला, असं म्हणत आईसुद्धा नंदिनीला चांगलीच आता प्रेक्षकांनो फटकारती आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता मानिनीने फोन केलेला आहे तो म्हणजे जीवाला, आणि जीवाला फोन करून ती चांगलीच झापते, काय चाललंय काय, आईची नावं काय घेतोस, काय काय करतोस, मी काय बोललो रे तुला. यावरती तो म्हणतो अगं असं काय करतेस तू, सगळं जरा करायला लागतं. यावरती ती म्हणते आणि त्या रिक्षेत राहणार आहेस का, थंडी ऊन वारा पाऊस त्याचा ते रिक्षेत राहणार आहेस, कुठून आणलीस कुठून ते रिक्षा. यावरती तो सांगतो अगं एक महिनाभर ना एक रिक्षावाला गावाला गेलाय, त्यामुळे त्याची रिक्षा महिन्यासाठी आणली आणि तू चिंता करू नकोस. खरं सांगायचं तर आता म्हणजे बाबांनी काय केलं होतं, विक्रमने आपल्या मानिनीसाठी वॉचमन बनून वॉचमनच्या केबिनमध्ये जर का राहिले होते तर हा जीवा नंदिनीसाठी नंदिनीसाठी तो आता रिक्षा ड्रायव्हर बनून रिक्षेत का नाही राहणार. तू बिलकुल चिंता करू नको, बापाचाच माझ्या पोरगा आहे मी, मी माझ्या बापाचं सगळं ऐकल्याशिवाय अजिबात हे करणार नाहीये, तू चिंता करू नकोस बरं का, मी त्यांचाच मुलगा आहे आणि त्यांच्याचप्रमाणे माझ्या बायकोला पटवून मी घरी घेऊन येईन. मानिनी डोक्याला हात लावते, काय करू काय यांचं, म्हणजे मला कळतच नाहीये यांचं चाललंय तरी काय, या विक्रमला तर मी नंतर बघते पण ह्यांचं काय चाललंय असं म्हणत ती आता चांगलीच चिडलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता काव्या मात्र हसून हसून तिची पुरती वाट लागले आणि जाऊ दे ना काकू, काय चाललंय, बरोबर करतोय तो, बरोबर चाललंय त्याचं, जोपर्यंत तो आता नंदिनी ताईला मिळवत नाहीये तोपर्यंत तो काही येणार नाहीये, तुम्ही चिंता करू नका, अजिबात काही होणार नाहीये असं म्हणत ती आता समजावून सांगत आहे. आणि त्यावरती जीवा म्हणतोय हो खरंच आई तू कसलीच चिंता करू नकोस, मी नंदिनीला मनवेन पटवेन आणि त्याच वेळेला मी तिला घेऊन येईन, हे वचन आहे माझं असं म्हणत तो आता बोलतोय. यावरती मानिनी सांगते अरे पण बाबा काळजी घे, मला जरा चिंता वाटते तुझी. यावरती तो म्हणतो तू माझी अजिबात चिंता करू नको, मी आहे माझी चिंता घ्यायला, आणि अजिबात हे करू नको, किती काही वाटलं ना तरीसुद्धा तुला माहिती आहे ना चकाचक बाई माझी काळजी घेईल. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते ती म्हणजे मानिनी, आणि मानिनी म्हणते पण नंदिनीला एवढं कळत नाही का की एक रात्रीसाठी तिने तुला घरात घ्यायला पाहिजे होतं, अजिबात नाही, तुला थंडी वाऱ्याचं कुडकुडत बाहेर ठेवलं हे काही मला आवडलेलं नाहीये. यावरती तो म्हणतो अगं आई तुला माहिती आहे ना त्यांना सगळ्यांची काळजी असते, तू नको चिंता करूस, त्या आता काहीतरी करतील. यावरती लगेचच इकडे म्हणते मानिनी तू जेवलास का? ती सांगते नाही मी बघेन काहीतरी, तू माझी चिंता कशाला करतेस, मी व्यवस्थित आहे आणि नंदिनी काळजी घेईल, तुला माहिती आहे ना. यावरती ती म्हणते हो त्याच्यावरती तसा माझा विश्वास आहे, नंदिनी कितीही रागवली ना तरी ती कोणाला काळजी घ्यायला चुकत नाहीये असं म्हणत ती आता बोलतीये. त्यावरती जीवा म्हणतो तेच तर मी तुला सांगतोय, काहीही झालं तरी मी कोणत्याही परिस्थितीमध्ये हार न मानता माझ्या बायकोला तिकडे घेऊन येणार आणि येणारच, तू चिंताच करू नकोस असं म्हणत जीवा इतका कॉन्फिडंटली बोलतोय की ते ऐकून मानिनीला बरं पण वाटते, पण जरा भीती वाटते की स्वतःची काळजी घे, इकडे अशा पद्धतीने तू ऊन वारा पावसाचा आहेस, मला तुझी खूपच चिंता वाटते असं म्हणत ती त्याला समजून सांगत आहे. त्यानंतर फोन ठेवल्यावरती ती जरा उदास आहे आणि उदास असल्यावर ती मा तिला आता काव्या समजवते. काव्या तिला सांगते, काकू तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी आहे की नाही. हे बघा कसं आहे ना, तिकडे आता जीवा नंदिनीताईला मनवणार शंभर टक्के आणि इकडे मी पार्थ देशमुख यांना मनवणार. तुम्ही बिलकुल चिंता करू नका, सगळं काही पुन्हा सुरळीत होणार आहे. पुन्हा एकदा आपण चौघजण एकत्रितच येणार आहोत असं म्हणत ती आता बोलते आणि ती सांगते, या दोघांपैकी एक बोट निवडा बरं. यावरती मानिनी जे बोट निवडते ते बोट निवडल्यावरती लगेचच ती सांगते, मग काय, मग आता हेच तर होणार आहे, आता आपण दोन्ही चौघजण आम्ही एकत्रच येणार असं म्हणत ती आता एकदम आत्मविश्वासाने तिला बोलत आहे. आणि नेमका पार्थ तिकडे आलेला आहे. पार्थ या दोघींचं बोलणं ऐकतोय आणि कुठेतरी त्याच्या मनामध्ये आता इकडे म्हणजे काव्या आपल्याला मिळवण्यासाठी किती धडपड करते हे त्याला समजलेलं आहे. इकडे तोपर्यंत मग आता नंदिनीला आई सांगत आहे, काय चाललंय काय तुझं, बघितलंस ना जीवा तुझ्यासाठी किती काय करतोय, म्हणजे खरंच मला त्याची खूपच चिंता वाटते आहे. यावरती इकडे आता नंदिनी जेवण बनवत आहे. जेवण बनवत असताना इकडे तोपर्यंत आई म्हणते, काय कुणासाठी जेवण, आपण आपल्या घरातले सगळे तर लोक जेवलो, मग हे जेवण कुणासाठी आहे? यावरती ती सांगते, दे त्यांना नेऊन. यावरती ती म्हणते, मग नवऱ्याची एवढी खातिरदारी चालले, मग जा की तूच नेऊन दे की. असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही तू जा नेऊन दे. यावरती ती म्हणते, मला माहितीच होतं की नवऱ्याला उपाशी तर आता तू बघूच शकत नाहीयेस ना, आणि नवऱ्याला उपाशी बघू शकत नसल्या कारणाने तू आता हे सगळं करणार, मला माहिती होतं असं म्हटल्यावरती आता इकडे ती बोलत आहे आणि त्यावरती ती म्हणते, जाऊ दे तू दे ते खायला, उपाशी बसलेत बाहेर, एक तर इकडे व्हिडिओ करतायत आणि उगाचच तमाशा नकोय, मी बोलले ना आत्ताच्या आत्ता त्यांना नेऊन दे असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते की दे त्यांना नेऊन. आणि मग आता लगेचच ती नेऊन देत असताना आई नेऊन देत आहे आणि त्यावेळेला ती विचारते, काय तुझ्या नवऱ्यासाठी काही निरोप वगैरे? त्यावरती ती सांगते, नाही काही निरोप वगैरे नाहीये. तोपर्यंत का पार्थ आपल्या रूममध्ये आलेला आहे. पार्थ ज्या वेळेला रूममध्ये आलेला आहे आणि त्यावेळेला तो काव्याचं चित्र बघतोय. ज्या वेळेला तो काव्याचं चित्र पाहत आहे आणि त्याच वेळेला त्याला आता थोडंसं भरून आले, पण तो पुन्हा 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 आपल्या मनाला समजवतोय, पण त्याच वेळेला त्याचा अंतर्मन बेडवरती बसून त्याला बोलतोय. त्यावरती तो म्हणतो, तू तू इथे कसा? यावरती अंतर्मन सांगायला लागते, माझ्या मांजरीने मला हे क्रीम दिलं होतं. हा म्हणजे हे डे क्रीम आहे, पण तुम्ही नाईटला सुद्धा लावू शकता, डे अँड नाईट दोन्ही आहे. म्हणजे कसं आहे, याच्यामुळे तुमची स्किन आता सॉफ्ट राहते, हे मला माझ्या मांजरीने सांगितलंय, थंडी पडले ना म्हणून आता मांजरीचं ऐकून मी आता हे क्रीम लावत आहे असं तो म्हणतोय. यावरती त्याला आता पार्थ म्हणतोय चल चल बाजूला हो तू इथून, चल लवकर बाजूला हो. यावरती तो म्हणतो असं कसं बाजूला हो, मी आता हे क्रीम लावणार आणि तुझं काय चाललंय, तुझ्या डोक्यामध्ये काही वेगळेच विचार आहेत, म्हणजे तू विचार कर ना. आता ते दोघं जण पार्थ म्हणजे तू बघ आता तुझा भाऊ तो चाललाय नंदिनीला मनवण्यासाठी इतके एफर्ट्स करतोय, रिक्षेत काय राहतोय, काय काय करतोय, आणि काव्या काव्याचं काय तर ती तुला मनवण्यासाठी इतकं सगळं करते, तुझ्या लक्षात येत नाहीये का? एकेकाळी हेच एफर्ट्स तू केले होते, जे एफर्ट्स काही वेळापूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी तू आणि नंदिनी करत होतात, आज तेच एफर्ट्स आता जीवा आणि काव्या करतायत. तुमच्या एफर्ट्सला कुठेतरी यश आलं होतं ना, मग त्यांचे सुद्धा एफर्ट्सला यश यायला नको आहे का? सांग बरं. काही झालं तरी सुद्धा तुम्हाला त्यांचं प्रेम कळत नाहीये का? ते आता कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मिळवण्यासाठी काहीही करायला तयार आहेत आणि तुम्ही तुम्ही मात्र त्यांच्यावरती अशा प्रकारे हे करताय. मला हे तुमचं वागणं दोघांचंही काही पटलेलं नाहीये. अरे तिले तू मला मनवती आहे, तू तिला हे करतोयस तर आता काय हरकत आहे जर तुम्ही एक्सेप्ट केलं तर. आणि तू एक लक्षात घे, याच्या आधी याच्या आधी काव्या आता तिला म्हणजे पा काव्या आणि जीवा यांच्यामधला ऑकवर्डनेस तू पाहिलेला आहेस ना, की कशा पद्धतीने दोघं खूप ऑकवर्ड झालेली आहेत. हा ऑकवर्डनेस तुझ्यामध्ये आणि आता नंदिनीमध्ये सुद्धा आला होताच की नाही? मग तू विचार कर की तुम्ही दोघं तुमच्या आयुष्यामध्ये मूव ऑन झालात, मग आता हे दोघं त्यांच्या आयुष्यामध्ये आता इकडे मूव ऑन का नाही होऊ शकत आहेत? आणि त्यावरती इकडे आता लगेचच तो सांगायला लागतोय काय बोलतोयस तू, हे बघ मला आता अजिबात हे काही म्हणायचं नाहीये. त्याचा अंतर्मन म्हणतं नाही नाही तुला मी काय सांगतोय ते पटतच नाहीये. मुळातच काहीही झालं तरी सुद्धा त्यांच्या एफर्ट्सला यश दे तू. त्यामुळे मला सुद्धा असं वाटतंय की एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता त्यांना समजून घे, त्यांना विचार कर आणि काय त्या म्हणतात ते तरी लक्ष दे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो कसं आहे ना, त्या इतक्या एफर्ट्स करतायत तर आता जर का तू त्यांच्या एफर्ट्सला हे केलंस तर दोन संसार वाचतील. अरे विचार कर, त्यांच्या मनामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आता जीवा नाहीये, त्या फक्त आणि फक्त तुझ्यावरतीच प्रेम करतात आणि त्यांच्या प्रेमाला एफर्ट देणं हे तुझ्या हातात आहे असं म्हणत त्याचं अंतर्मन त्याला आता समजवतोय. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता गुड्डू सुद्धा काहीतरी रडण्याचा व्हिडिओ करतोय आणि तो सांगतोय भूक लागले, जेवलोय नाही मी, असं काहीतरी व्हिडिओ करतोय. आणि तिकडे आलेला आहे जीवा. जीवा म्हणतोय काय, अरे तू जेवला नाहीस अजून? मी पण अजून जेवलेलो नाहीये. आणि त्यानंतर आता इकडे गुड्डू व्हिडिओ ठेवतो आणि तो म्हणतो नाही भाऊजी, मी हे सगळं फक्त व्हिडिओसाठी करत होतो, मी तर भरपेट खाना कधीच खाल्लाय. यावरती तो म्हणतो तू खाल्लास रे भरपेट खाना, पण मी अजून खानाच खाल्लेला नाहीये, मला तर खूपच भूक लागलेली आहे. पण त्याला माहीत नाहीये की त्याच्या आता चकाचक बाईने त्याच्यासाठी छानपैकी जेवणसुद्धा बनवलेलं आहे. पण त्याला तितक्यात तिथे आलेली आहे ती म्हणजे नंदिनीची आई. आणि नंदिनीची आई सांगते वरण भात खाणार का?
वरण भात खाणार का म्हटल्यावरती लगेचच आता इकडे त्याला आपल्या बायकोची आठवण आले आणि तो आता तिकडे पाहायला लागलाय. त्यावरती ती सांगते, मी फक्त घेऊन आलेली असले तरी बनवलाय मात्र आता नंदिनीने बरं का. असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय? यावरती ती म्हणते इतकंच नाही, बघा बघा वरतून आता तुम्ही खाताय की नाही हे सुद्धा बघत बसलेली आहे तुमची चकाचक बाई. असं म्हटल्यावरती ज्या वेळेला आता इकडे जीवावरती पाहतो त्यावेळेला जीवाने खाणं खाल्लंय की नाही खाल्लंय हे पाहण्यासाठी खरंच नंदिनी तिकडे आलेली आहे. आणि नंदिनीला पाहिल्यावरती जीवा आता भलताच खुश झालेला आहे आणि जीवाला पाहिल्यावरती नंदिनी मात्र थोडीशी ऑकवर्ड झाले की ह्यांनी आपल्याला बघितलंय की काय म्हणून त्या रूममध्ये परत गेले. तर आता इकडे रूममध्ये काव्या आलेली आहे आणि काव्या म्हणते, बोक्या आज तुझ्या मिठीतच मी झोपणार आहे. यावरती आता पार्थला काही कळत नाही, तो मागे वळून पाहतोय आणि त्याच वेळेला तो ती आता त्या जुन्या बोक्याला घेऊन बसते आणि ती सांगते, आज तुझ्या मिठीतच झोपणार आहे मी, आपण दोघं एकत्र झोपायचं. पार्थ पटकन उठतो आणि पाहतो कोणासाठी बोलते ही, अच्छा, आणि त्यासाठी पाहिल्यावरती तो पुन्हा झोपतो. इकडे दोघांचं बोलणं चालू आहे, ही आता बोक्या असं बोक्या तसं आणि ते ते बोलते, पण आता इकडे पार्थला वाटते की आपल्यालाच बोलते आणि पुढील भागामध्ये दोघं जण एकत्रितपणे झोपणार.